नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट असा फोर टक्स ब्लाऊज छत्तीस साईजचा पाहणार आहे. तर फोर टक्स ब्लाऊजमध्ये आपल्या काही मैत्रिणींना काय काय प्रॉब्लेम येतो हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर त्यासाठी आपल्याला कसं जे कटिंग आहे ते करायचं असतं, याने पफसुद्धा एकदम परफेक्ट क्रिएट होईल. आणि चेस्टमध्ये पहा, काही काहींचा फोर टक्स ब्लाऊज जो असतो तो चेस्टमध्ये एकदम चपटा बसतो, टाईट होतो, छाती दबल्यासारखी होते. तर ते होऊ नये म्हणून आपल्याला कसं कटिंग करायचं आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगणार आहे. फोर टक्सचे बरेच प्रॉब्लेम असतात पहा. एक तर परफेक्ट पफ नसतो, त्यामुळे काय होतं, क्रॉसपट्टी जी आहे ती वरती चढते, म्हणजे ब्लाऊज फुडून वरती चढतो, एकतर परत पुढे येतो, पफ नसल्यामुळे दबल्यासारखी होते. तर पहा, तर त्यामुळे काही काही मैत्रिणींना फोर टक्स ब्लाऊज जो आहे तो आवडत नाही. पण या पद्धतीने तुम्ही जेव्हा ब्लाऊज कटिंग कराल तेव्हा तुम्हाला नक्कीच फोर टक्स ब्लाऊज जो आहे तो आवडेल. ज्यांना कटोरी ब्लाऊज पहा आवडत नाही, टोक येतं म्हणून, त्यांच्यासाठी फोर टक्स ब्लाऊज हा एकदम छान आहे. तर त्यासाठी पहा, इथे मी पेपर एक कटिंग कटिंग करून घेतलेला आहे. तर आता आपण या इथे फ्रंट आणि बॅक पार्ट बरोबरीने नाही काढत आहे, आधी आपल्याला बॅक पार्ट कटिंग करून घ्यायचे आणि नंतरच मग आपल्याला फ्रंट पार्ट कटिंग करायचं. त्यासाठी मी पहा इथे एकच पेपर घेतलेला आहे आणि छत्तीस साईजचं कटिंग आहे. तर आपण या इथे घडीसुद्धा मी टाकून घेतलेली आहे. पहा, छातीचा चौथा भाग प्लस या इथे दीड इंच घेतलेला आहे. चौथा भाग किती येतो छत्तीसचा, नऊ, आणि त्यामध्ये मी हे दीड इंच मिक्स केलं, किती झाले साडे दहा. साडे दहा पहा या पद्धतीने मी असं आधीच मार्किंग करून घेतलंय आणि कट करून घेतलेलं आहे. उंची आहे ब्लाऊजची चौदा, इथे पहा चौदा इंच उंची आहे ब्लाऊजची. तर मी पंधरा इंचावरती याप्रमाणे पेपर कटिंग करून घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने बॅक पार्टला आधी असा एक चौकोनी पेपर कट करून घ्या मापानुसार. साडेपाच इंच शोल्डर घेऊया, इथे सुद्धा साडेपाच इंच शोल्डर घ्यायचं, म्हणजे मार्किंग आपल्याला हे सेम करायचंय. मी पहा एकदम परफेक्ट पफ येण्यासाठी काही टिप्स सांगणार आहे, जेणेकरून तुमचा जो ब्लाऊज आहे तो एकदम परफेक्ट बसेल. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत पहा. आता हे जे पॉइंट आपण दिलेले आहेत तिथे एक अशी लाईन ओढून घ्यायची मुंड्यासाठी. आता मुंडा घेऊया. मुंडा घ्यायचा आहे सहा इंच. तर इथे मी असं या पद्धतीने पहा सहा इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि इथूनच एक सरळ लाईन ओढून घेणार आहे. तर लक्षात घ्या, सुरुवातीला आपण फक्त बॅक पार्ट कटिंग करत आहोत.
इथे छातीचा चौथा भाग करायचा आहे आणि मार्किंग करून घ्यायचं. कमरेचं मार्किंग करून घेऊया. तीस कंबर आहे तर त्यामध्ये एक इंच आपण टक्ससाठी घेऊन साडेआठ इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि पुढे याच्या दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. अगदी फोर्टी साईज असो किंवा फोर्टी टू साईज असो, तुम्ही या पद्धतीने पहा ब्लाऊज कटिंग करा, एकदम छान बसतात. मी तर हीच पद्धत वापरते. पाठीमागील मुंड्यासाठी मी सव्वा इंच घेतलं आणि पुढील मुंड्यासाठी मी इथे पाऊण इंच घेतलेलं आहे. इथे अर्धा इंच घेतलं. आता तुम्ही माझे जर व्हिडिओ नेहमी पाहत असाल तर मी वेगवेगळ्या साईजमध्ये हे जे माप आहे इथलं ते मी कसं ठेवते हे तुम्हाला समजेलच. आता मुंड्याला आकार देऊन घेऊया. हा जो मुंडा आहे त्याचा मध्य करायचा आहे सुरुवातीला. सहाचा मध्याला तीन. जर तुम्हाला तसं जमत नसेल तर टेप दुमडून तुम्ही मध्य करू शकता. आता हा आकार देऊन घेऊ या पद्धतीने. हा झाला पाठीमागचा मुंडा. आता पुढचा मुंडा आपण परत देणार आहे, कारण हा फक्त बॅक पार्ट आहे. फ्रंट पार्ट जेव्हा कटिंग करू त्यावेळेस तुम्हाला मी पुढचा मुंडा कसा ड्रॉ करायचा हे सुद्धा दाखवणार आहे. सव्वा दोन इंच इथे गळ्याची रुंदी घ्यायची, दहा इंच गळा आहे तर साडेदहा वरती मार्किंग करून घ्यायचं. इथे अडीच इंच घेतलं मी आणि इथे मी गळ्याला आकार देऊन घेते. तर या पद्धतीने हा आपला बॅक पार्ट तयार झालेला आहे. यावरून आपल्याला फ्रंट पार्ट तयार करायचा आहे. तर आपल्याला फ्रंट पार्टमध्ये समोर सुद्धा वाढवायचं असतं आणि या साईडला सुद्धा वाढवायचं असतं. त्यामुळे आपण फ्रंट आणि बॅक पार्ट जो फोर टक्स ब्लाऊजचा आहे तो बरोबरीने कट नाही करू शकत, कारण आपल्याला इकडे वाढवलं पाहिजे. नंतर हे बॅक पार्टमधनं मायनस करण्यापेक्षा आपल्याला आधी बॅक पार्टच कटिंग करून घ्यायचा आहे, हे सोपं जातं. मुंड्याचा आकार जो आहे तो अगदी व्यवस्थित असा कट करून घ्या. आता इथे नॉच देऊन घ्यायचं. आता गळा कट करायचा नाही. जोपर्यंत तुमचा फ्रंट पार्ट कटिंग होत नाही तोपर्यंत तुम्ही बॅक पार्टचा नेक जो आहे तो कटिंग करायचा नाही. आणि इथे हे चेस्टचं मार्किंग जे आहे ते सुद्धा मी कटिंग करून घेतलं.
आता हा मी दुसरा पेपर घेतलेला आहे. तर काय करायचं आहे हे मी तुम्हाला सर्वात पहिल्यांदा सांगते. हा दुसरा पेपर घेतल्यानंतर सर्वात पहिल्यांदा आपल्याला इथून एक एक इंचावरती मार्किंग करून घेऊन एक लाईन ओढून घ्यायची. पहा इथे आता इथे मी लाईन ओढून घेते. तर हे जे आहे आपण इथं हे मार्जिन घेतलेलं आहे, त्यामुळे काय होतं पहा, तुमचा पुढचा भाग जो आहे इथे टक्स दिल्यानंतर तिरका होतो, तो तिरका होत नाही. तर त्यासाठी आपल्याला आधी इकडे एक इंच मार्जिन घ्यायचं आहे. मार्जिन घेतल्यानंतर हा बॅक पार्ट जो आहे तो आहे असा याच्यावरती ठेवायचा आणि ड्रॉ करून घ्यायचा आहे. पहा मी आहे असा आता हे ड्रॉ करून घेते. खूप सुंदर असा हा फोर टक्स ब्लाऊज जो आहे तो बसतो. आणि आता सध्या फोर टक्स ब्लाऊज जे आहेत ते जास्त कस्टमर स्टिच करून घेत आहेत पहा. तर या इथे हे चेस्टचं मार्किंग करून घेतलं, इथे मी गळ्याच्या रुंदीचं सुद्धा मार्किंग करून घेतलं. आता इथे आपल्याला सर्वात पहिल्यांदा द्यायचा आहे मुंड्याला आकार. तर इथे अर्धा इंचावरती एक पॉइंट द्यायचा, सरळ यायचं या पद्धतीने. पहा थोडंसं पाव इंचाने असं आत येत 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 पहा हा जो आकार आहे इथे अर्धा इंचावरती आणून परत इथे असा मिळवायचा आहे. तर पहा किती सुंदर असा आकार आला. कुठेही काहीही ते ट्रिक वापरायची तुम्हाला गरज नाही. डायरेक्ट तुम्ही हाताने असं इथे पाव इंचाचा गॅप ठेवायचा नेहमी, जसं आपण कटोरी ब्लाऊजमध्ये ठेवतो, आणि इथे अर्धा आणि असा मिळवायचा आहे इथे इथे जे आपलं चेस्टचं मार्किंग आहे तिथे. गळ्याची रुंदी सव्वा दोन इंच घेतलेली आहे, हे मार्किंग आपलं इथं आलेलं आहे. पुढचा गळा आहे सहा, साडेसहा इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. इथून थोडा फोर टक्स आहे म्हणून मी थोडं ब्रॉड ठेवलं, पावणे तीन इंचावरती घेतलेलं आहे आणि मी गळ्याला आकार देऊन घेते. आता पहा या इथे तुमचं जर फोर टक्स ब्लाऊज जे आहे ते जर वर उचलत असेल किंवा शोल्डर जे आहे ते पुढे उतरत असेल, म्हणजे इथून हे शोल्डर जे आहे ते पुढे उतरत असेल तर काय करायचं आहे, क्रॉसपट्टी नेहमी तुम्ही क्रॉसपट्टी फोर टक्स ब्लाऊजमध्ये कमीच घ्या. इथे मी सव्वा दोन इंच घेते पहा.
आणि इथं सुद्धा सव्वा दोन इंच. तुम्ही एकदा या पद्धतीने ट्राय करून पहा, फोर टक्स ब्लाऊज एकदम छान बसतो. आणि मला कमेंटमध्ये मध्ये सुद्धा सांगा की तुमचा हा जो ब्लाऊज आहे तो कसा बसला. इथे पाव इंच हुकलूक पट्टीसाठी घ्यायचं आहे आणि हे आधी क्रॉस पट्टीला आकार देऊन घ्यायचा. पाऊण इंच जसा आपण नेहमी घेतो आणि हा मी क्रॉस पट्टीला आकार दिला आणि हा आकार जो आहे तो असाच पुढे आणायचा या इथे. आता हे आपलं एक इंच मार्जिन आहे, तर पहा हुकलूक पट्टी जोडण्यासाठी अर्धा इंच जाणार आहे आणि हे अर्धा इंच हे आपल्याला हवं आहे, एक्स्ट्रा इथे अर्धा इंच हवं आहे. ही लाईन जोडून घ्यायची. तर इथे आपलं हे हुकलूक पट्टीसाठी जाईल आणि हे किती जे शिल्लक राहते पहा, पाव इंच जर तुमचं जात असेल तर बाकीचं जे शिल्लक राहील ते तुम्ही परत मोजायचं आहे. तर इथे मी पाव इंच घेतलेला आहे आणि हे पाऊण इंच राहिलेलं आहे. आता इथे हा जो मधला डाच आहे म्हणजे टक्स देणार आहे तो देण्यासाठी काय करायचं, छातीचा चौथा भाग सॉरी दहावा भाग करायचा. तर किती होतो, साडेतीन इंच. तर इथे मी पहा मी कुठून देते, ही जी लाईन आहे इथून मी साडेतीन इंचावरती मार्किंग करते, हे लक्षात ठेवा. इथून नाही, इथून नाहीये, ही जी लाईन आहे इथून साडेतीन इंचावरती मी घेतलं. टक्स पॉइंट घेऊया साडेदहा आणि एक लाईन ओढून घ्यायची, सरळ ओढायची इथे लाईन ही. हा या पद्धतीने मी एक सरळ लाईन ओढून घेतली. इथून पाऊण इंच खाली जायचं. आता इथून सुद्धा साडेतीन इंचच घ्यायचं, इथे साडेतीन इंच घेतलेलं आहे तर इथे सुद्धा मी साडेतीन इंचच घेणार आहे आणि या पॉइंट पासून पाऊण इंच मी खाली जाणार आहे. पाऊण इंच इथे आलं आणि इथून हा टक्स द्यायचा. तर या पद्धतीने हा मधला जो टक्स आहे तो काढायचा आहे. छत्तीस साईज आहे तर दीड इंच प्रत्येक टक्समध्ये गॅप ठेवायचा. इथून पहा दीड, इकडे दीड, इकडे दीड आणि हा टक्स पूर्ण इथपर्यंत आलेला आहे या तिरक्या लाईनपर्यंत. इथे सव्वा एक इंच घ्यायचं क्रॉसपट्टीच्या वरती. जर तुमची जास्त हाईट असेल तर तुम्ही दीड इंचापर्यंत सुद्धा हा टक्स जो आहे तो तिरका असा घेऊ शकता. तर हा टक्स या पद्धतीने घ्यायचा आहे. तर आता हा राहिला इथला टक्स. इथून हे टक्स पॉइंट आहे, इथून जवळपास अडीच इंचावरती असं मार्किंग करायचं आहे आणि हा टक्स द्यायचा आहे. एकदम मी क्लिअर असं सांगत आहे तुम्हाला पहा. तर या पद्धतीने हे जे आपलं फोर टक्सचं ब्लाऊजचं मार्किंग जे आहे ते तयार झालेलं आहे. तर हा टक्स जो आहे तो तुम्ही पाव इंच घ्यायचा आहे.
पहा या पद्धतीने. तर इथून सुद्धा हा टक्स जो आहे तो पाव पाव इंच घ्यायचा आहे या पद्धतीने. हा मात्र टक्स जो आहे तो आपल्याला पाऊण इंच घ्यायचा आहे टोटल. यानेच काय होतं, परफेक्ट पफ येतो एकदम छान असा. जर तुम्हाला पफ हवा असेल तर हा टक्स आणि हा टक्स जो आहे तो मोठा घ्यायचा आहे, एकदम छान पफ येतो. टोटल असा आपला हा पाऊण इंचाचा प इथला हा जो टक्स आहे तो घ्यायचा आहे इथे या पद्धतीने. आणि हा जो टक्स आहे मधला मेन तो एक एक इंचाने घ्यायचा आहे, इकडे एक इंच आणि इकडे एक इंच, म्हणजे झाला टोटल दोन इंचाचा हा टक्स आपला होणार आहे या पद्धतीने. पहा इथे पट्टी माझी जरा व्यवस्थित बसली नाही म्हणून तिरकं झालेलं आहे. तर या पद्धतीने असं मार्किंग करून घ्या. आता काय बदल करायचा आहे अजून तुम्हाला सांगते. एवढ्यावरतीच हा टक फोर टक्स ब्लाऊज आहे तो कंप्लीट होत नाही. इथे हा टक्स दिलेला आहे म्हणून इथे पाऊण इंच एक्स्ट्रा घ्यायचं. हा टक्स टोटल आहे आपला किती, दोन इंचाचा. तर पहा इथे पाऊण इंच आपलं आहेच, पाऊण इंच म्हणजे राहिलं किती, हे अर्धा आणि हे पाऊण, सव्वा इंच टोटल टक्स आपल्याला. हे जो गॅप आपण इथे भरणार आहे ना, हा टक्स दिल्यानंतर आपला कपडा कमी पडेल, त्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा कापड हवं आहे. तर त्यासाठी इथे पाऊण इंच आहे, तर इकडे राहिलेलं जे अंतर आहे सव्वा इंच ते आपल्याला या इथे असं घ्यायचंय. घेतल्यानंतर हे जे वाढवलेलं अंतर आहे ते आपल्याला या पद्धतीने मार्किंग करायचंय. आता इथून सुद्धा आपल्याला खाली वाढवायचंय पाऊण इंच. कपड्यावरती वाढवण्यापेक्षा मी या इथेच तुम्हाला डायरेक्ट वाढवून दाखवते, सेपरेट क्रॉस पट्टी परत काढायची, म्हणजे हा पार्ट जो आहे तो तुम्हाला परत वाढवायची अजिबात गरज नाही. इथे मी पाऊण इंच घेतलं, इथे सुद्धा मी पाऊण इंच घेतलेला आहे. सर्वच बाजूने आपल्याला हा जो भाग आहे फ्रंट तो पाऊण पाऊण इंचाने वाढवायचा आहे. याचं मार्किंग इथून इथे पाऊण इंच आलेला आहे पहा.
म्हणजे परत हा जो भाग आहे तो तुम्हाला कपड्यावरती वाढवायची गरज नाही. तर या पद्धतीने आपला हा फोर टक्स ब्लाऊजचा जो ड्राफ्टिंग आहे हे पुढचं ते तयार झालेलं आहे. आता क्रॉसपट्टी कशी काढायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर आधी हे कटिंग करून घेऊया. आता हा मधला हा जो भाग आहे आपला फ्रंट भाग म्हणजे मुंडा जो पुढचा आहे तो कट करून घ्यायचा या पद्धतीने. एकदम सोपी पद्धत आहे. सर्वात सुरुवातीला तुम्हाला थोडंसं अवघड वाटेल, पण याने काय होतं एकदम परफेक्ट पफ येतो. तुमची कितीही साईज असू दे मोठी, या पद्धतीने कटिंग करा, खूप सुंदर असा ब्लाऊज बसतो. तर इथे मी हे टक्स आहेत इथे नॉच देऊन घेते. तर पहा हा मेन जो टक्स आहे तो दिल्यानंतर एकदम छान असा पफ क्रिएट होतो इथे आणि छातीमध्ये आपला जो ब्लाऊज आहे तो टाईट होत नाही. इथे हा आणि हा टक्स मेन जो आहे तो जास्त द्यायचा. याने पहा आता इथं मी हा जो सेंटरचा टक्स आहे तो जरी पकडला असला तरी पहा किती छान असा पफ उभा राहिला. आणि परत हा टक्स हा टक्स आणि हा टक्स दिल्यानंतर एकदम सुंदर असा पफ तयार होतो. आता आपण क्रॉसपट्टी तयार करून घेऊया. तर पहा क्रॉसपट्टी आपण सव्वा दोन सव्वा दोन इंचाची काढलेली आहे हे तुमच्या लक्षातच असेल. आता फक्त आपल्याला रुंदी मोजायची आहे. तर हे एक एक इंच जे आपण एक्स्ट्रा घेतलेलं आहे ते सोडून द्यायचं आणि बाकीचा भाग आपल्याला मोजायचा आहे. तर किती आहे, सव्वा दहा इंच आहे. हे दीड इंच इकडं सव्वा इंच इकडं एक्स्ट्रा घेतलेलं ते सुद्धा सोडून द्यायचं. इकडे एक इंच एक्स्ट्रा घेतलेलं ते सुद्धा सोडून द्यायचं. फक्त आपण बॅक पार्टसाठी जे बॅक पार्टचं मार्किंग केलं होतं पहा कमरेचं तेच घ्यायचंय, फक्त सव्वा दहा इंच आहे. तर आता ते कसं काढायचं मी तुम्हाला दाखवते. इथून सव्वा दोन इंच घ्यायची. आपली क्रॉसपट्टी किती होती, सव्वा दोन इंच होतं. तर त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढवायचे, तर पावणे तीन इंच. पहा पावणे तीन आणि इकडे सुद्धा पावणे तीन असं मार्किंग केल्यानंतर एक सरळ लाईन ओढून घ्यायची.
म्हणजे क्रॉसपट्टीसुद्धा तुम्हाला कपड्यावर वाढवण्याची गरज नाही. आणि सव्वा दहावरती मार्किंग करून घ्यायचं. मार्किंग केल्यानंतर इथे या पद्धतीने, आणि जसं आपण पाऊण इंच क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी घेतो तसं इथे पाऊण इंच क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असा क्रॉसपट्टीला आकार द्यायचा आहे. तर पहा, अगदी दोन मिनिटातच आपली ही क्रॉसपट्टी जी आहे ती तयार झाली. आता आपण ही कट करून घेऊया. आता हे जे आपण कटिंग केलेलं आहे हे आता तुम्हाला कुठेही वाढवायची गरज नाही. ब्लाऊज पीसवरती आपण सगळं वाढवून घेतलेलं आहे. फक्त आता हे ब्लाऊज पीसवरती ठेवायचं आहे आणि कटिंग करायचं आहे. बाही कटिंग मी या व्हिडिओमध्ये दाखवत नाही, कारण पहा व्हिडिओ तो आहे जो खूप मोठा होतो, त्यामुळे मी यामध्ये बाही कटिंग दाखवत नाही. हा बॅक पार्ट आहे, हा फ्रंट पार्ट आणि ही क्रॉस पट्टी. इथे पहा या पद्धतीने ही क्रॉस पट्टी आणि हा वरचा भाग आहे. तर मी अगदी डिटेलमध्ये तुम्हाला छत्तीस साईजचं फोर टक्स ब्लाऊजचं जे कटिंग आहे ते सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला जर यामध्ये काही अजून शंका असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.